राज आणि उद्धव ठाकरेंचा मोर्चा मी निघू देणार नाही, सदावर्तेंचा इशारा, हिंदी भाषेवरून तोडले तारे. राज्यातील शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा सूत्रीचा वापर आणि हिंदी सक्तीला मनसे प्रमुख rajthackeray यांनी पहिल्यापासूनच विरोध केला आहे. मात्र शासनाने तरी हा निर्णय मागे घेतलेला नसून निर्णय लादण्याचा प्रयत्न केल्यानंतर आता मनसेसह विरोधी पक्षातील नेत्यांनी मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येत मोठा मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. rajthackeray यांनी 5 जुलै रोजी मराठीसाठी एकत्र या असा नारा देत सर्व पक्षीयांना आवाहन केलंय. त्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने साथ देत मोर्चात सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र rajthackeray आणि उद्धव ठाकरेंचा मोर्चा मी निघू देत नाही असं म्हणत ॲडव्होकेट सदावर्ते यांनी इशारा दिलाय. राज ठाकरेंनी मोर्चाची घोषणा केल्यापासून सदावर्तेंनी मोर्चाला विरोध दर्शवला आहे. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांचा मोर्चा म्हणजे ठणठण गोपाळा आहे. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांचा मोर्चा मी निघू देणार नाही अशा शब्दात सदावर्ते यांनी कायदेशीर भाषेचा दाखला देत त्यांनी मोर्चा निघू देणार नसल्याचं म्हटलंय. जे नियम सर्वसामान्यांना आहेत तेच नियम यांनाही लागू असले पाहिजेत. मुख्यमंत्री devendrafadnavis rajthackeray यांना भेटतात यावर मला बोलायचं नाही, पण ठाकरे यांचा मोर्चा म्हणजे बाळगोपाळांचा मोर्चा आहे. हिंदी रोखणं म्हणजे मुलांचं शिक्षण खेळण्यासारखं करणं आहे. rajthackeray भाषेच्या आणि सांप्रदायिकतेच्या नावावर वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. या मोर्चाच्या माध्यमातून काहीतरी घडवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. राज ठाकरेंना मोर्चासाठी परवानगी नसून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करत पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं पाहिजे अशी भूमिका सदावर्ते यांनी घेतलेली आहे. यावरून मनसेनं संताप व्यक्त करत सदावर्तांना थेट मारहाण करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
की rajthackeray, who is this rajthackeray, who is this rajthackeray, who is this rajthackeray? rajthackeray कौन है जो छात्रों के ज्ञान अर्जन के बीच में आता है? ज्ञान हे पैगे बरवा, ज्ञानच ईश्वर आहे. आणि जेव्हा ज्ञानाला आपण ईश्वराच्या समान मानतो, ते हे rajthackeray कोण आहे? राज ठाकरेचं गैरकायद्याचं वर्तन आहे. राज ठाकरेचं असं आव्हान करणं हे कायदेबाह्य आहे. राज ठाकरेचा मोर्चा गिरगाव चौपाटीपासून काढतो हे म्हणणं असंविधानिक आहे. माननीय उच्च न्यायालयाने अनेक मार्गदर्शक सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर मुंबईला स्पेसिफिकली सेंटर दिलेलं आहे, आझाद मैदान सोडून दुसरीकडून मोर्चा निघू शकत नाही. असं म्हणजे सत्य असताना, कायदेशीर असताना राज ठाकरेंनी जे आहे स्वतःची राजकीय पोळी विद्यार्थ्यांच्या ज्ञानार्जनावर हरताळ फासण्याचा प्रयत्न करून शिक्षणाला कुठेतरी खंडित करण्याचा प्रयत्न करण्यासाठी राज ठाकरेची जी ही फडफड आहे, ही तडफड आहे, शेवटची घरघर आहे, राजकीय घरघर म्हणजे शेवटचा श्वास आहे राज ठाकरेचा हा राजकीय. कारण राज ठाकरेला बियाला सुद्धा उरलं नाही लोकसभेच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत, आता पालिकेच्या गल्लीच्या निवडणुकीत सुद्धा बियाला उरणार नाही. ही जी आहे ना घरघर लागलेली आहे शेवटची, राजकीय घरघर आहे. त्याच्यामुळं राज ठाकरेंनी हे फ्रस्ट्रेशनमध्ये, त्या राज ठाकरेला माहिती आहे की मोर्चा काढता येत नाही आणि म्हणून आम्ही जे आहे स्पष्टपणे माननीय पोलीस महासंचालक, माननीय पोलीस आयुक्त श्री दादा भुसे, सन्मान्य मंत्री, त्याचबरोबर जे आहे संबंधित पोलीस स्थानकाला सुद्धा आम्ही कळवलंय की लॉ इंटू मोशन आला पाहिजे. अशा प्रकारे बेकायदेशीरपणे मोर्चा काढता येत नाही, कायद्याचं मोर्चाचं ठिकाण स्वतः ठरवता येत नाही आणि म्हणून राज ठाकरेला तातडीनं प्रतिबंधित करण्यात यावं, राज ठाकरेच्या लोकांना प्रतिबंधित करण्यात यावं. हे अशा प्रकारचं वर्तन सुसंस्कृत नाही. हे आम्हाला म्हणायचं नाही विकृत आहे की काय, परंतु राज ठाकरेचा अशा प्रकारची हम चलने नहीं देंगे. rajthackeray की हम अशा प्रकारे हम चलने नहीं देंगे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.